मित्रांनो, वीण दोघातली ही तुटेना ही मालिका नुकताच सुरू झालेली आहे. या मालिकेत आपल्याला Tejshree pradhan, subhod bhave यांची जोडी पाहायला मिळते. या दरम्यानच subhod bhave हा आता तेजश्री ऐवजी एका नवीन अभिनेत्री सोबत दिसणार असल्याचं बोललं जात आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, अभिनेता subhod bhave हा नाटक, मालिका, चित्रपट अशा तिहेरी माध्यमातून प्रेक्षकांचे मनोरंजन करतोय. यामध्येच आता subhod bhave एका नवीन चित्रपटामार्फत प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं समजलेलं आहे. बेस्ट ऑफची लव्ह स्टोरी असं त्याच्या चित्रपटाचे नाव आहे. या चित्रपटात त्याच्यासोबत प्रार्थना बेहेरे आणि रिंकू राजगुरू या दोन अभिनेत्री दिसणार आहेत. तसेच हा चित्रपट 22 ऑगस्ट पासून चित्रपटगृहामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. या दरम्यान subhod bhave यांनी त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरती चित्रपटाचा ट्रेलर शेअर केला असून या संदर्भातली आनंदाची बातमी प्रेक्षकांना दिलेली आहे. subhod bhave हा मालिकेसोबतच चित्रपटामध्ये सुद्धा झळकणार असल्याने त्याचे चाहते हे खूपच खुश झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला तेजश्री व subhod bhave यांची जोडी आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.